मुंबईत आता बिहार सरकार बिहार भवन बांधणार आहे. तीस मजली अत्याधुनिक भवन हे बांधण्यात येणार आहे. आधुनिक डिझाईन आणि पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाचा वापर होईल. भव्य इमारतीसाठी तीनशे चौदा कोटी रुपयांचा सुमारे खर्च अपेक्षित आहे. मुंबई पोर्ट ट्रस्ट परिसरात हे बिहार भवन उभारलं जाणार आहे. दिल्लीतील बिहार भवनाप्रमाणे सर्व सुविधा यात असतील. बिहारमधील लोकांना राहण्यासाठी भवनाची निर्मिती करण्यात आल्याचं समजत आहे. बिहारमधील प्रवासी आणि रुग्णांना याचा मोठा फायदा होईल. बिहार भवन निर्माण करण्यासाठी प्रकल्प अहवालही तयार करण्यात आला आहे.
बिहार भवन वगैरे इथे काही बनवायला आम्ही देणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये एवढी शेतकऱ्यांवर एवढी अवकाळी संक्रांत आलेली आहे, मुलांचं शिक्षण महाग झालेलं आहे, महागाई वाढलेली आहे, तरुण बेरोजगार झालेले आहेत, अनेक गोष्टी आहेत. ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं सोडून ते तीनशे चौदा कोटी वीस लाख रुपये वगैरे खर्च करून काहीतरी बिहार भवन बांधणार आहे. माझं म्हणणं असं आहे की त्यांना ते जे बिहारी लोक इथे उपचारासाठी येतात त्यांच्या राहण्याच्या आणि खाण्याच्या सोयीसाठी तुम्ही एवढा खर्च करण्यापेक्षा बिहारमध्येच तुम्ही एवढ्या खरं एवढ्या मोठ्या पैसा वापरून तिकडेच तुम्ही का नाही उपचारासाठी हॉस्पिटल मोठं उभं करत, तिकडेच करा ना. इकडे आमचे प्रश्न सुटत नाही, तुम्ही आमच्या बोकांडी या सगळ्या गोष्टी मारू शकत नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत हे बिहार भवन वगैरे काही होणार नाही.